नमस्कार. बघा, इथं पाडेमामा आमच्या गावाला आले होते आणि गावाला आल्यानंतर आम्ही इथं त्यांच्याकडनं बोरचा पॉईंट चेक केलेला आहे. तर बोरचा पॉईंट चेक केलेला आहे, इथं पाणी लागलेलं आहे. तर बघा, हा चमत्कार, एक दाबून खोसलेला आहे फक्त तांब्यामध्ये आणि तो अधांतरीत असा टांगलेला आहे वर तांब्याला. बघा. काही नाही.
तर हे बघा, बोरचा पॉईंट
तर इथं हा बोरचा पॉईंट तर हातावर दाखवलेला आहे नुसता.
खाली इथं गज आहे, ही सेंटर आहे बोरचा पॉईंटचा. आणि इथं आपण एक काही गुरुने दिलेले विद्येनं त्याला इनवणी केली किंवा गोविंदाच्या नशिबात पाणी आहे का, नशिबात असलं तर मला पाणी दाखवा, त्याला व पाणी पिढ्यानं पिढ्या चलल का? तर 19 वर्ष चलल असं मला दिल्यानंतर ही उभा राहिले बघा. 19 वर्षानंतर मी गोविंदाला जबाबदारी देतो, पाणी राहील नाही राहील ती तुमची जबाबदारी आहे.
19 वर्षाची एक्सपायरी डेट.
19 वर्ष पाणी चलल असं म्हणल्यानंतर ही असं उभारलंय. मी पहिल्यांदा 50 वर्ष म्हणलं, नुसतं आदरवट चालला. तर 19 ते 25 वर्ष पाणी चलल, तिथून मोरी जरा दुसरीकडे जायला अगर दुसरा बोर घेतला का अशी गोष्टी घडत्याल असे मला शास्त्रस्थिती दाखवली. पण 19 वर्षात गोविंदाचा बराच काळ सुधरला आणि ते दुसरा बोर घेऊ शकतो. ही एक आहे माझी पण जबान आहे. बघा, हे बघा, असं हो का बघा, आत्ता निष्ठलं बघा जोरात हलविल्यानंतर. तर हे असा बोरचा पॉईंट बघितला तर आता लगेच आणि थांबतंय ती. तर बोरचा पॉईंट चेक केलेला आपण नारळावर असं तांब्यावर. जेवढ्या त्या व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटी.